नमस्कार. आजच्या पूजनीय श्री गुरुजी पुरस्काराच्या संदर्भात जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत यांनी आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी राजन गोरे, कार्यवाह, जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गुरुजी पुरस्कार हा जनकल्याण समितीचा अतिशय प्रतिष्ठेचा असा हा पुरस्कार आहे. हा राष्ट्रीय पातळीवरती दिला जातो. या पुरस्काराचं हे 30वं वर्ष आहे. या पुरस्कारासंदर्भात आज आपल्याला आमचे माननीय अध्यक्ष डॉक्टर अजित मराठे आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे. डॉक्टर अजित श्रीराम मराठे.
नमस्कार.
स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत. आपले दुसरे जे मान्यवर आहेत ते श्री शैलेंद्र श्यामसुंदर बोरकर, संघाचे लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये 5 वर्ष प्रचारक होते. सध्या पुण्यामध्ये निवास. प्रदीप प्रभाकर सबनीस, पुणे महानगरपालिकेतून अधिकारी म्हणून सेवानिवृत्त.
नमस्कार. मी डॉक्टर अजित मराठे, अध्यक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती आणि राजनजी गोरे, कार्यवाह, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीतर्फे श्री गुरुजी हा राष्ट्रीय पुरस्कार दरवर्षी दिला जातो. यंदाचं हे त्याचं 30वं वर्ष आहे आणि या वर्षीचा पुरस्कार हा क्रीडा आणि कृषी या क्षेत्रामध्ये आपण देत आहोत. आपण वेगवेगळ्या 5 कॅटेगरीज केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कला आणि समाज प्रबोधन, धर्म संस्कृती आणि अनुसंधान म्हणजे रिसर्च, पर्यावरण आणि महिला सबलीकरण वुमन एम्पॉवरमेंट, सेवा आणि साहित्य आणि कृषी आणि क्रीडा अशा 5 कॅटेगरीज आहेत. या 5 कॅटेगरीजपैकी यंदा कृषी आणि क्रीडा या कॅटेगरीमध्ये आपण पुरस्कार देत आहोत. हा राष्ट्रीय पुरस्कार आहे आणि याचं हे 30वं वर्ष आहे. हा पुरस्काराचा कार्यक्रम 1 मार्च शनिवार संध्याकाळी 5:30 वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे इथे होणार आहे आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संकेश्वर पीठाचे श्री स्वामी शंकराचार्य हे स्वतः उपस्थित असणार आहेत.
आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसरकार्यवाह डॉक्टर कृष्ण गोपालजी हे उपस्थित राहणार आहेत. यंदाचा हा 30व्या वर्षीचा पुरस्कार क्रीडा क्षेत्रामध्ये आपल्या भारत देशाच्या हॉकी टीमचं प्रतिनिधित्व करणारे हॉकी टीमचे कॅप्टन आणि गोलरक्षक जे आत्ताच काही काळापूर्वी निवृत्त झाले ते श्री PR Sreejesh यांना आपण देत आहोत. श्री PR Sreejesh हे सध्या भारतीय हॉकी संघाचे प्रशिक्षक आहेत आणि पद्मश्री, पद्मभूषण, अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना आत्तापर्यंत सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि अशा या दिग्गजाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीचा 2025चा श्री गुरुजी पुरस्कार देताना आम्हाला खूप आनंद होतोय. त्याचप्रमाणे कृषी या विषयातला यंदाचा पुरस्कार हा गोयल ग्रामीण विकास संस्थान या संस्थेला, जी राजस्थान कोटा इथे कार्यरत आहे, त्यांना देतानाही आम्हाला खूप आनंद होतोय. गोयल ग्रामीण विकास संस्थेने गो आधारित जैविक कृषी विकासासाठी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. देशातलं पहिलं सेंद्रिय शेतीचं संशोधन केंद्र या संस्थेने सुरू केलेलं आहे आणि पारंपरिक शेतीमध्ये अनेक विविध प्रयोग त्यांनी केलेले आहेत. या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना त्यांनी प्रशिक्षण दिलंय आणि त्यांना प्रेरणा दिली आहे पारंपरिक शेती करण्यासाठी. अशा या गोयल ग्रामीण विकास संस्थेला 2025चा कृषी या विषयातला पुरस्कार देताना आम्हाला खूप आनंद होतोय. या पुरस्काराचं स्वरूप मानपत्र, मानचिन्ह आणि 1 लक्ष रुपये अशा प्रकारचं स्वरूप आहे. हा कार्यक्रम 1 मार्चला संध्याकाळी 5:30 वाजता बाल गंधर्व रंगमंदिर पुणे इथे होणार आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सेवा भारती यांच्यातर्फे पुणेकर नागरिकांना अशी विनंती करतो की अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि ज्यांना पुरस्कार दिलाय ते जे चांगलं कार्य करतायत त्यांना अधिकाधिक प्रोत्साहन देण्यासाठी आपण 1 मार्चला संध्याकाळी यावं. धन्यवाद.